नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
मतदानात जयसिंगपूर पिछाडीवर, 70.20% मतदानाची नोंद. नगरपरिषद व नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025साठी मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी पार पडलेली मतदान प्रक्रिया शांततेत आणि यशस्वीरित्या पूर्ण झाली. मात्र कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण 10 नगरपरिषद व 3 नगरपंचायतींपैकी सर्वात कमी मतदानाचा कल जयसिंगपूर नगरपरिषदेत दिसून आला असून येथे एकूण मतदान 34.922 एवढंच झालं असून 70.20% इतकं मतदान झालं आहे. या कमी मतदानामुळे सुमारे 15,088 मतदारांनी मतदान प्रक्रियेकडे पाठ फिरवली आहे असं स्पष्ट होत आहे. गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्येही जयसिंगपूर शहरातून कमी मतदानाची नोंद झाली होती. त्यामुळे शहराच्या लोकशाही सहभागावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. यावेळी मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मतदानात थोडी वाढ झाली असली तरी एकूणच उत्साह कमी असल्याचं आकडेवारी दर्शवते. मतदानाच्या दिवशी कोणतीही मोठी अडचण अथवा तांत्रिक अडथळा नोंदला गेला नाहीये, तरी देखील अनेक मतदारांनी मतदान केंद्राकडे जाण्याचा प्रयत्नच न केल्यानं नागरिकांमध्ये वाढत चाललेली अनास्था चिंताजनक असल्याचं जाणवत आहे. तसेच जयसिंगपूर नगरपरिषद प्रशासनानं मतदान जनजागृतीसाठी केलेल्या उपक्रमांमध्ये पुरेशी परिणामकारकता दिसून आली नाही. शालेय, विद्यापीठीय पातळीवरील उपक्रम, रॅली, घराघरातून जनजागृती, युवा गटांचा सहभाग अभियान अशा उपक्रमांमध्ये काटेकोर नियोजनाची कमतरता जाणवली असं नागरिकांचं मत आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान हा मूलभूत घटक असल्यानं केवळ नागरिक नव्हे तर प्रशासनावरही पुढील निवडणुकांमध्ये मतदार सहभाग वाढवण्याची तितकीच जबाबदारी येते. नागरी समस्या सोडवण्यासाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचा दर्जा उंचावण्यासाठी मतदारांचा अधिकाधिक सहभाग अत्यावश्यक असल्याचंही तज्ज्ञांचं मत आहे. जयसिंगपूरमध्ये झालेल्या कमी मतदानाची दखल घेऊन भविष्यात प्रशासनानं तातडीनं प्रभावी जनजागृती मोहीम राबवावी, तसेच मतदारांपर्यंत थेट पोहोचून मतदानाची गरज पटवून द्यावी अशी सामाजिक संघटना व जागरूक नागरिकांनी मागणी व्यक्त केली आहे.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.